कसं आहे मावशी, तुम्ही लोकच आता ह्या पोरांना सांगता की आता तू काय बोलली आता त्याला?
हा. काय बोल,
माजलेलं जनावर, माजलेलं जनावर.
हां, नाही ते माजलेलं जनावर ते विनोदाने बोलली, ती आईची माया आहे त्याबद्दल नाही.
आनंदाने बोलले.
हां, पण त्याच्या अगोदर काय बोलली तू की त्याच्या बिचाऱ्याने काय होणार?
हा.
पण काय होतं आता तुमचं वय झाली त्यामुळे तुम्ही बोलता की बाबा त्याचं बिचाराचं काय होणार, पण त्याचं वय किती आता?
हा.
पंचवीस ते अठ्ठावीस तीसच्या मध्ये.
किती रे बाळा? चाळीस.
पस्तीस पस्तीस.
आणि त्याचं आता जमायचं कसं?
बरं, तीस पस्तीस जरी वय असेल तरी हे वय कसलं आहे? काहीतरी करायचं, कष्ट करायचं, काहीतरी करून दाखवायचं. तुम्ही लोक त्याला काय सारखं बोलता की तो काय करणार, तो काय करणार, मग त्यामुळे त्यालाही वाटतं मी काय करणार,
नाही तो ऐक ना, तिकडं कुक्कुटपालन आहे त्याचं, तिकडे जातो ना काम करायला.
मग जातो की नाही?
मग काय का होईल, जेवणापुरतं करेल.
मग असं चांगलं बोलायचं.
हा सांग.
जी खरं आहे की नाही? आता मला एक सांग, समाजात आपण जन्माला यायचं, कुणी कुठे यायचं आपल्या हातात आहे का?
नाही.
मग मग आता ही चांगली हसती खेळती पोरं आता त्यांच्या नशिबाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा त्यांना काही अपघात झाला आणि ते आता एका जागेवर बसले, तर त्यात त्यांचा दोष आहे का?
नाही.
नाही ना. त्यामुळे मग आपण त्यांच्याकडे नेहमी बघताना बोलताना चांगल्या भावनेने बोलायचं.
बरं, मी चांगलीच राहते. मी नाही वाईट बघतो त्याला, काहीच बोलत.
नाही ना? मित्र हो, हे पहा, हे माझे काही दिव्यांग बांधव. खरं तर ही मुलं दिवसभर आपल्या नंदनवनामध्ये राहतात आणि तिथे मग अगरबत्ती असेल किंवा आपल्या आत्ता जे नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, त्या रक्षाबंधनानिमित्त ते राख्या बनवतात. तर त्या राख्या देणं असेल किंवा समाजातून अनेक लोक आपल्याला नेहमीच मदत करत असतात आणि त्यामुळं आपण त्यांना ते अगरबत्ती देण्यासाठी गावोगाव फिरत असतो. तर आज देखील मी ह्या मुलांना घेऊन राखी आणि अगरबत्तीची ऑर्डर देण्यासाठी चाललो होतो. तर इथे आमच्याच गावामध्ये काही महिला मला बसलेल्या दिसल्या. खरं तर या महिला म्हणजे कुणी माझी काकी, कुणी मावशी, कुणी आत्या, असे सगळे हे नातेवाईकच आहे. आणि समाजात असे अनेक दिव्यांग बांधव आहेत की जे त्यांच्या घरामध्ये राहतात, परंतु ते आपल्या या समाजाच्या प्रवाहात येत नाही, कारण त्यांची जी संगत आहे तर ती त्या लोकांमध्ये असतात. आणि मग नेहमीच आपल्या या दिव्यांग बांधवांबद्दल समाजामध्ये नकारात्मकतेने बोललं जातं. म्हणजे आत्ताच एक आजी इथे म्हणत होत्या की हा मुलगा काय कामाचा, तो दिवसभर एकाच जागेवर बसून असतो किंवा त्याचं बिचाराचं शरीर असं, तो काय करणार, तो काय करू शकतो. तर बऱ्याचदा अशा ह्या नकारात्मक भावना समाजामध्ये बोलताना दिसतात आणि मग तेच गुण किंवा तेच विचार घेऊन आपले हे दिव्यांग बांधव जगत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की जर समाजानेच जर यांच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं, म्हणजे उदाहरणार्थ हे जे माझे दिव्यांग बांधव आहेत, हे दिवसभर राखी बनवतात, अगरबत्ती बनवतात, गावोगाव जाऊन ती विकतात आणि त्याच्यातून ते थोडं का होईना अर्थार्जन करत असतात. म्हणजेच एका बाजूला एक दिव्यांग बांधव जो समाजाच्या प्रवाहात नाही आहे, त्यामुळं त्याच्याबद्दल नकारात्मकतेने बोललं जातं, आणि एक दिव्यांग बांधव जो आपल्या ह्या दिव्यांग क्षेत्राच्या प्रवाहात आहे त्याच्याकडे मात्र आपण सकारात्मकतेने पाहत असतो. तर मित्र हो, नक्कीच या गोष्टीचा विचार करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.